ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरातील ठक्कर बाजार बस स्थानकात घडलेली धक्कादायक घटना अजूनही लोकांच्या मनातून गेलेली नाही. बस स्थानक परिसरात वारंवार येणाऱ्या मद्यधुंद तरुणाला रोखल्याचा राग एवढा मनात धरला की त्याने थेट कर्मचाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतले आणि हॅपी होली म्हणत पेटवून दिले. 3 दिवस जीवन मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर विजय गेहलोते यांच्या उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काय घडलं होतं नेमकं? ठक्कर बाजार बसस्थानक परिसरात मद्यपी शुभम जगताप वारंवार येत असल्याने कर्मचाऱ्याने त्याला पुन्हा येथे येऊ नकोस असा सल्ला दिला. मात्र या साध्या शब्दांनी त्याच्या अहंकाराला ठेच बसली. त्याने आधीच मनात राग ठेवून विजय गेहलोत यांच्या अंगावर पेट्रोल ओतले आणि हॅपी होली म्हणत चक्क पेटवून दिले. आग विझवण्यासाठी नागरिकांची धडपड. पण विजय गेहलोत आगीत होरपळत असताना उपस्थित लोकांनी तात्काळ पाणी आणि कपड्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तब्बल 3 दिवस डॉक्टरांचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते, पण शरीराचे 60% भाग भाजले गेलेल्या विजय गेहलोत यांनी अखेर सोमवारी 3 दिवसानंतर अखेरचा श्वास घेतला. आरोपीला अटक, पण सुरक्षेचा मोठा सवाल. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपी शुभम जगताप याला अटक केली आहे. मात्र ठक्कर बाजार बसस्थानकातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. मद्यपी आणि उपद्रवी लोकांवर नियंत्रण का नाही, अशा प्रश्नांनी नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. Bureau report, star Lokshakti news, Nashik.